हॅलो नमस्ते. तर आज आपण करणार आहोत सुरळीची वडी अगदी सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी घेतलेलं आहे एक वाटी बेसन पीठ, एक वाटी दही, ते ह्याच वाटीने मी माप घेतलेलं आहे. आलं आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर घातलेलं आहे हिंग, त्यानंतर घातलेलं आहे हळद, थोडंसं मीठ चवीनुसार. मी तर सैंधव मीठ वापरलेलं आहे, तुम्ही रेग्युलर वापरू शकता. मग ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आणि एका गाळणीने ते गाळून घ्यायचं, कारण त्यात बेसनचं पीठ जर मोठं असेल किंवा आल्याचे तुकडे वगैरे थोडंफार राहू शकतं. त्यात मी एक वाटी पाणी ॲड केलेलं आहे आणि ते पूर्ण व्यवस्थित असं गाळून घेतलेलं आहे. माप अगदी परफेक्टच पाहिजे, एक वाटी बेसन, एक वाटी दही आणि दोन वाटी पाणी, तरच सुरळीची वडी परफेक्ट होते. तर ही आहे आईंची रेसिपी. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, त्याला तेल लावून घ्यायचं. माझ्याकडे स्टीमर होता, आईंच्या रिटायरमेंटला गिफ्ट मिळालेला. तुम्ही इथं ताटसुद्धा घेऊ शकता. तर ह्या अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी या ताटात ओतून घेत आहे मिश्रण आणि सगळीकडं असं पसरून झाल्यानंतर मी ह्या भांड्यात आधी पाणी ओतून घेतलेलं आहे, ते गरम केलं, मग त्यात प्लेट ठेवली, वरून असं झाकण झाकलं आणि पाच ते सात मिनटं ठेवलं. तर हे बघा, पीठ थोडं कच्चं आहे असं तुम्ही बघू शकता. पुन्हा मी दोन मिनटं ठेवलं, तर हे बघा आता हाताला लागत नाही, म्हणजे पीठ व्यवस्थित तयार आहे. मग काढून घ्यायचं, थंड झाल्यानंतर बाजूनी सोडून घ्यायचं आणि त्यावर चाकूचे काप करून त्याचं असं रोल करत जायचं. जर तुमच्याकडे हे भांडे नसेल तर तुम्ही कढई घेऊन त्यात एक स्टँड ठेवून आपलं स्टीलचं ताट असते ते ठेवू शकता आणि वरून झाकण लावायचं. तर हे असं रोल करत जायचं. अगदी पटापट निघत आहेत सुरळीच्या वड्या. काही जण बेसनचं पीठ शिजवून घेतात, पण ते कितपत शिजतं हे समजत नाही, त्यामुळं सुरळीच्या वड्या मोडू शकतात. जर तुम्ही बिगिनर लेवलला असाल, नुकतंच शिकत असाल तर ही एक मस्त आणि सोपी, एकदम सोपी ट्रिक आहे, ज्यात सुरळीच्या वड्या कधीच फेल नाही जाणार, जर तुम्ही हेच अचूक माप ठेवलं तर. तर तुम्ही बघू शकता किती पटापट आणि एकदम सहज अशा निघत आहेत वड्या आणि त्यावर शाईनसुद्धा आलेला आहे. फक्त एक वाटी दही आणि एक वाटी पीठ वापरून त्यामध्ये बऱ्याचशा सुरळीच्या वड्या निघलेल्या आहेत. मी तर ही प्लेट चार ते पाच वेळा लावलेली आहे. माझ्याकडे दोन प्लेट होत्या. जर तुमच्याकडे एकच ताट तुम्ही वापरणार असाल तर ते तुम्हाला धुवून स्वच्छ करून घ्यावं लागेल, नाहीतर चिकटण्याची शक्यता असते. तर मी पाणी पुन्हा वाढवून पुन्हा एकदा ठेवलेलं आहे आणि ह्यावेळी मी जरा जास्त मिनिटे ठेवल्यामुळे छान असं शिजलेलं आहे पीठ, बोटाला चिकटलेलं नाही आहे. आणि शेवटचं हे मी ट्राय करत आहे आणि एकदम सहज अशा वड्या निघलेल्या आहेत.
इथं तुम्ही बघू शकता सुरळीच्या वड्या तयार आहेत. आता फक्त राहिलेली आहे फोडणी. तर त्यासाठी तेल घेतलेलं आहे. नाजूक सुरळीच्या वडींसाठी नाजूक कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. त्यात मोहरी, जिरे, हिंग आणि तीळ टाकलेलं आहे. इथं मिरची पण तुम्ही टाकू शकता, मी टाकलेली नाही आहे. तर ही फोडणी तयार झालेली आहे. आता आपण ह्यावरती टाकून देऊ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओले खोबरे वरून असं टाकू. तर ही तयार झालेली आहे सुरळीची वडी. याला खांडवी पण म्हणतात. तर ही टेस्टला अप्रतिम अशी होती. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि माझं चॅनेल सबस्क्राईब करा. Thank you.